शिवसेनेचे प्रवक्ते नरेश म्हस्के यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर आणि संजय राऊत यांच्यावर कडाडून टीका केली आहे. उद्धव ठाकरे यांच्या अलीकडील प्रेस कॉन्फरन्स पाहून म्हस्के यांनी निराशा व्यक्त केली आहे. त्यांच्याप्रती वाईट वाटत असल्याचं सांगत त्यांनी आरोप केलाय की उद्धव ठाकरे यांचा अप्रोच शिथिल झाला असून ते आता बॅकफूटवर गेले आहेत. म्हस्के यांच्या मते उद्धव ठाकरे यांना शरद पवार आणि काँग्रेसच्या नेत्यांना पाठिंबा मिळत नाही, ज्यामुळे ते शांत झालेत. यासोबतच ते म्हणाले की संजय राऊत यांना उद्धव ठाकरेंपेक्षा जास्त महत्त्व दिलं जात आहे. हिंदुत्व आणि गोमातेबद्दल बोलण्याची अपेक्षा उद्धव ठाकरेंकडून होती, मात्र त्यांनी तसं काहीही केलं नाही. म्हस्के यांनी काँग्रेसचे खासदार दिनेश गुंडूराव यांच्या सावकारांबद्दल केलेल्या वक्तव्याचा उद्धव ठाकरेंकडून निषेध होईल अशी अपेक्षा व्यक्त केली होती, परंतु तेही झालं नाही. आम्ही याचा तीव्र निषेध करतो असंही म्हस्के यांनी सांगितलं. त्यांनी आणखीन पुढे जाऊन काँग्रेसचे खासदार गुंडूराव यांनी चोवीस तासात माफी मागावी, अन्यथा महाराष्ट्रात त्यांना पाय ठेवू देणार नाही अशी तीव्र भूमिका घेतली. म्हस्के यांनी आरोप केलाय की उद्धव ठाकरे दसरा मेळाव्यात काय बोलणार हे देखील निश्चित नाही. कदाचित सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांच्याकडून अजून स्क्रिप्टची मंजुरी आली नसल्याचंही त्यांनी सुचवलं. संजय राऊत यांच्यावर टीका करत म्हस्के यांनी राऊत यांनी केलेले भाजपवरचे आरोप संविधानाचा अपमान असल्याचं सांगितलं. त्यांच्यावर टीका करताना म्हस्के म्हणाले की राऊत हे शरद पवार यांच्या घरची भांडी घासतात, ज्यामुळे त्यांच्या वक्तव्याला काही अर्थच उरत नाही. म्हस्के यांनी माध्यमांना आवाहन केले की दसरा मेळाव्यात दोन फ्रेममध्ये उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्या दोन्ही गटांचे मेळावे दाखवावे, ज्यामुळे कोणत्या गटात खरे शिवसैनिक आहेत हे स्पष्ट होईल. नरेश म्हस्के यांनी उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांच्या नेतृत्वावर कडक शब्दात टीका केली असून दसरा मेळाव्याच्या काळात शिवसेनेतील गटाविरुद्धचं राजकारण अधिक तीव्र होण्याची चिन्ह आहेत.
भाजपच्या घरची भांडी घासतोय का? येत्या दोन महिन्यामध्ये त्यांना कायदा काय आहे हे कळेल.
कायदाच्या बाबतीत भाजपच्या घरची भांडी घासतोय का अशा पद्धतीचं वक्तव्य करून संविधानाचा अपमान संजय राऊत करतायत. खऱ्या अर्थाने संविधानाचा अपमान संजय राऊत करतायत. कायदा आणि त्याच्याबद्दल भांडी घासतोय का अशा पद्धतीची वक्तव्य करणं संजय राऊतांना शोभतं का? कदाचित पवार साहेबांच्या घरची भांडी ते घासून आले असतील, सकाळी सकाळी जातात आणि त्यामुळे तीच भांडी घासल्याचा जो काही विषय आहे तो त्यांना नंतर आठवला असेल, कदाचित काल रात्री घासायचे विसरले असतील. म्हणून अशा पद्धतीने संविधान, कायदा म्हणजे काय, संविधान, आणि संविधानाबाबतीत खऱ्या अर्थाने संविधानाचा अपमान संजय राऊत करत आहेत.
धर्मवीर आनंद दिघे साहेब संस्थापित श्री जय अंबे मा सार्वजनिक धर्मादाय विश्वस्त संस्था टेंभी नाका महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित शारदीय नवरात्र उत्सव दोन हजार चोवीस नवसाला पावणाऱ्या आणि भक्तांच्या हाकेला धावणाऱ्या आई दुर्गे दुर्गेश्वरीचा सांस्कृतिक आगमन सोहळा कळवा येथील पुंडलिक शिळकर कार्यशाळा नामदेव कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी येथून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत देवीच्या आगमन मिरवणुकीस सुरुवात करण्यात आली. या मिरवणुकीत दरवर्षीप्रमाणे यंदाही नाशिक ढोल, आदिवासी तारफा नृत्य, वारकरी रथ आदींचा सहभाग होता. यावेळी खासदार श्रीकांत शिंदे, नरेश म्हस्के, माजी आमदार रवींद्र फाटक, शिवसेना विधानसभा क्षेत्रप्रमुख हेमंत पवार तसंच माजी खासदार शिवसेना नेते राजन विचारे, शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे ठाणे जिल्हाप्रमुख केदार दिघे आणि मोठ्या संख्येनं कळवेकर आणि ठाणेकर नागरिक तसंच शिवसैनिक सहभागी झाले होते. जय अंबेमा ट्रस्टच्या दुर्गेश्वरीच्या भवरात्र भव्य नवरात्र उत्सवात यंदा हिमाचल प्रदेशातील जटोली शो मंदिराची भव्य प्रतिकृती उभारण्यात आली असून या सजावटीचं कामही पूर्ण झाले. जय अंबेमा सार्वजनिक विश्वस्त संस्थेतर्फे टेंभीनाका येथे भव्य दिव्य स्वरूपात नवरात्र उत्सव साजरा केला जातो. शिवसेनेचे माजी जिल्हाप्रमुख दिवंगत आनंद दिघे यांनी या नवरात्र उत्सवाची मुहूर्तमेढ रोवली होती. देवी दुर्गेश्वरी येथील नवसाला पावते अशी भाविकांची श्रद्धा असल्यानं नवरात्र उत्सवाच्या नऊ दिवसात टेंभी नाक्यावर भक्तांची मोठी गर्दी उसळते. राज्यभरातून लाखोच्या संख्येनं भाविक नवरात्र उत्सवाला आवर्जून उपस्थित राहतात. यंदा या नवरात्र उत्सवाचं हे सेहेचाळीसावं वर्ष असून हिमाचल प्रदेशातील जटोला शिवमंदिराच्या देखाव्यात देवीची प्रतिष्ठापना केली जाणार आहे. गरबा व दांडिया रसिकांचं ठाण्यातील सर्वात प्रसिद्ध आणि आवडतं ठिकाण म्हणजे संकल्प प्रतिष्ठानचा दांडिया उत्सव. हा उत्सव संपूर्ण महाराष्ट्रभर प्रसिद्ध आहे. संकल्प प्रतिष्ठान म्हणजे उत्सव आणि परंपरा जपणारं एक अनोखं नातं. संकल्प प्रतिष्ठानतर्फे विविध सण उत्सव हे समाजातील घटकांना एकत्रित आणून गुण्यागोविंदाने साजरे केले जातात. त्याचप्रमाणे यंदाही दोन हजार सहा सहापासून सातत्यानं मोठ्या जोशात आणि उत्साहात साजरा केल्या जाणाऱ्या नवरात्र उत्सवाचं आयोजन शिवसेना उपनेते आणि संकल्प प्रतिष्ठानचे अध्यक्ष रवींद्र फाटक यांच्यातर्फे येत्या तीन ऑक्टोबरपासून बारा ऑक्टोबरपर्यंत रघुनाथनगर येथे करण्यात आलं आहे.
संकल्प प्रतिष्ठान आयोजित संकल्प दांडिया दोन हजार चोवीसचं यंदाचं हे एकोणीसावं वर्ष असून बेस्ट ग्रुप डान्सरला पहिलं पारितोषिक एक लाख, दुसरं पारितोषिक पन्नास हजार तर तिसरं पारितोषिक पंचवीस हजार आणि चौथं पारितोषिक पंधरा हजार, बेस्ट ग्रुप डान्स दहा हजार तसंच दहा उत्तेजनार्थ ग्रुपला प्रत्येकी पाच हजार रुपये रोख रक्कम आणि सन्मानचिन्ह प्रदान करण्यात येणार आहे. बेस्ट फिमेल डान्सर आणि बेस्ट मेल डान्सर यांना अँड्रॉइड फोन गिफ्ट देणार असून इतर दांडिया रसिकांना विविध आकर्षित गिफ्ट वाउचर आणि अनेक बक्षिसं दिली जाणार आहेत. दररोज बेस्ट फे-, फेस फिमेल आणि मेल अशी स्पर्धा देखील सोशल मीडियावर आयोजित केली जाणार आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही आपण प्रत्येक दिवसाचे मोफत पासेस उपलब्ध करून दिले आहेत, तरी सर्व गरबा रसिकांनी पासेस घ्यावेत असं आवाहन यावेळी आयोजक आणि संकल्प प्रतिष्ठानचे अध्यक्ष रवींद्र फाटक यांनी माध्यमांशी बोलताना केलं. अद्भुत बाब म्हणजे यंदा पहिल्यांदा जयश्री अंबे माता मंदिरात गेल्या दिवाळीत देवीच्या मूर्तीची प्रतिष्ठापना झाली होती. त्याच देवीचा आपण यंदा शारदीय नवरात्र उत्सवात यथोचित यथोचित पूजन करून नवरात्र उत्सव साजरा करणार असल्याची माहिती आयोजक आणि संकल्प प्रतिष्ठानचे अध्यक्ष रवींद्र फाटक यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. संकल्पाच्या दांडिया उत्सवाला दरवर्षीप्रमाणे याही वर्षी हिंदी आणि मराठी सिनेसृष्टीतील नामवंत अभिनेते कलाकारांची रेलचेल पाहावयास मिळणार आहे. मीडिया पार्टनर म्हणून नामांकित प्लॅनेट मराठी यंदा आपल्यासोबत काम करणार आहेत. तसंच स्वामी समर्थ इव्हेंटच्या माध्यमातून मनोरंजनाचे विविध भव्य दिव्य आविष्कार सादर करण्यात येणार असून गरबा रसिकांना आपल्या आवडत्या गाण्यांवर गरबा खेळला येणार आहे. नवरात्र उत्सवाबरोबर आनंद मिळावे आणि विविध फूड स्टॉलचं आयोजनही करण्यात आलं असून गरबा रसिकांच्या सुरक्षेची विशेष काळजी देखील आयोजकांकडून घेण्यात आली आहे. तसंच गरबा रसिकांना भेट देण्याकरिता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांच्यासह अनेक मंत्री आणि राजकीय क्षेत्रातील मान्यवरही उपस्थित राहतील अशी माहिती अध्यक्ष रवींद्र फाटक यांनी दिली आहे. समस्त ठाणेकरांनी मोठ्या संकल संख्येनं संकल्प प्रतिष्ठानतर्फे आयोजित संकल्प दांडिया उत्सवात मराठी तसंच हिंदी सिनेसृष्टीतील नाव नामवंत कलाकारांबरोबर सहभागी होऊन गरबा आणि दांडियाचा आनंद घ्यावा आणि जयश्री अंबे माता मंदिरात देवीच्या दर्शनाचा लाभ घ्यावा असं आवाहन आयोजक आणि संकल्प प्रतिष्ठानचे अध्यक्ष रवींद्र फाटक यांनी केलं आहे. डॉक्टर तायडे यांचं miracle Matoshri healing and wellness संस्थेतर्फे अनेक व्याधी आणि रोगांवर औषधांशिवाय उपचार शिबिरांचं आयोजन जी जे एज्युकेशन ठाणे येथे पार पडलं.
कायरोप्रॅक्टिक ही औषधाशिवाय रुग्णांवर उपचार करण्याची थेरपी सध्या खूप मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध होते. याच अनुषंगानं रुग्णांना मोठ्या प्रमाणात डॉक्टर तायडे यांच्या वेलनेस सेंटरमधून फायदा होत आहे. या शिबिराला विविध ठिकाणाहून मोठ्या प्रमाणात रुग्णांनी हजेरी लावून या थेरपीचा लाभ घेतला. या शिबिराचं उद्घाटन जीजे एज्युकेशन संस्थेचे चेअरमन गौतम गोसावी यांच्या हस्ते पार पडलं. तर या शिबिराला प्रमुख पाहुणे म्हणून रिपब्लिकन सेनेचे ठाणे जिल्हा अध्यक्ष आबासाहेब चासकर, समता बहुउद्देशीय चॅरिटेबल अध्यक्ष बाबूराव वानखेडे आदीही उपस्थित होते. यावेळी डॉक्टर तायडे यांनी कायरोप्रॅक्टिक उपचार पद्धतीविषयी रुग्णांना मार्गदर्शन केलं.
एकोणीसशे पाचपासून हा जगामध्ये वापरला जातो क्रायरोप्रॅक्टिक आणि भारतामध्ये स्वातंत्र्य काळानंतर जे महात्मा गांधींच्या निसर्गोपचार केंद्रामध्ये पहिल्यांदा कायरोप्रॅक्टिक ही बाळकोजी भावे बाळकोजी भावे यांच्या भावासाठी, काय म्हणजे विनोबा भावेंचे भाऊ बाळकोजी भावे यांच्यासाठी हा वापरण्यात आला आणि उरळी कांचनला पुणे स्टेशनपासून पन्नास किलोमीटरवर त्या ठिकाणी वापरला गेला आणि तिथपासून ह्याची प्रचिती आणि प्रसार हा भारतात झालेला आहे. आणि आता याची जी काही उपचाराची जी पद्धत आहे की त्यामुळे साधारणतः तीन हजार ते पाच हजार पर सिटिंग एका वेळेचा खर्च असतो आणि त्यासाठी पंचवीस ते तीस मिनिटाची ही ट्रीटमेंट असते. आणि आपण ही ट्रीटमेंट सर्वसामान्यांना मिळण्यासाठी कमीत कमी खर्चात दीड हजार रुपयामध्ये आपण उपलब्ध करून दिलेली आहे आणि त्यामुळे ऑपरेशन्स, शस्त्रक्रिया आपण टाळू शकतो आणि आपल्या शरीरातील जे येणारं पुढे भविष्यात वेगवेगळ्या प्रकारचे व्याधी, रोग अजून निर्माण होणार आहे ते आपण स्टॉप करू शकतो. अशा पद्धतीचं क्रायरोप्रॅक्टिकच्या ट्रीटमेंटचं महत्त्व आहे.
कायरोप्रॅक्टिकमध्ये सर एक औषध असे दिले जातात का पेशंटला?
कायरोप्रॅक्टिकमध्ये औषधं असं नाही, फक्त आपल्या अन्नातून आपल्याला मिळणाऱ्या ज्या काही कमतरता आहे ती भरून काढण्यासाठी आपण काही जसं की प्रोटीन्स, विटॅमिन्स, मिनरल्स असलेले जे काही अन्न आहे, फळं आहेत, याचा आपण त्यांना सजेशन देतो, मार्गदर्शन करतो की तुम्ही जसं की आता तुमचं हिमोग्लोबिन कमी झालं आहे तर तुम्ही भरपूर प्रमाणात बीट खा, डाळिंब खा, त्यामुळे तुमचं जे लाल रक्तकण आहेत ते वाढतील, हिमोग्लोबिन वाढेल, अशा पद्धतीचं आपण करतो. त्याच्यानंतर हळद आहारात जर आपण वाढवायला सांगतो, त्याच्यामुळे जे काही सल्फर आहे आणि प्रतिकारशक्ती निर्माण होण्यासाठी इवन आपण त्याच्यासाठी कॅन्सरसाठी त्याचा उपयोग करू शकतो, हृदयरोगासाठी करू शकतो. अशा वेगवेगळ्या व्याधींसाठी आपण वेगवेगळे घरातील म्हणजे वनस्पती औषधी यांचा आपण आहारामध्ये समावेश करा, अशा पद्धतीने आपण मार्गदर्शन करतो आणि त्याने लवकर पटापट फरक पडतो.
ॲलोपॅथी, आयुर्वेदिक आणि होमिओपॅथी, त्याचबरोबर कायरोप्रॅक्टिक, ह्या चौघांमध्ये तुम्हाला फरक काय जास्तीत जास्त जाणवतो?
तसे प्रत्येक व्या पॅथीमध्ये जसं आता इमर्जन्सीसाठी ॲलोपॅथिक ठीक आहे, परंतु ॲलोपॅथिकचा मेडिसिनचा एक साधारणतः एकवीस ते तीस दिवसाच्या दरम्यान जर का सतत त्याचा मारा झाला तर त्याच्यापासून साईड इफेक्ट होतात. की जसं पॅरालिसिस झालेल्या पेशंटला आपण स्टिरॉईड दिलं जातं आणि त्याच्याने तो लवकर बरा होतो, परंतु त्याच्याने त्याला डायबिटीज होतो. बघा म्हणजे कशा पद्धतीने साईड इफेक्ट होतात. तसंच आयुर्वेदिक औषधी जे आहेत की काही शुद्ध नसेल तर त्यामुळे त्याला शरीरामध्ये जाणारे जे काही विषद्रव्य आहे अधिक प्रमाणात जातं आणि त्यापासून त्या व्यक्तीचा किडनी आणि हृदय डॅमेज होऊ शकतं आणि शेवटी स्ट्रोक येऊ शकतो. अशा पद्धतीचं ॲलोपॅथिक आणि आयुर्वेदापासून होणारे जे काही दुष्परिणाम आहेत हे आपण ज्ञात आहोत. सगळं सर्वसामान्यांनाही आज कळत आहे, कारण तसं प्रसारमाध्यमातून वारंवार याची आपल्याला जाणीव करून देण्यात येत आहे. आणि होमिओपॅथीच्या बाबतीत कसं आहे की होमिओपॅथीचा जो रिझल्ट आहे काय सगळ्याच रोगांमध्ये या सगळे काय उपयोगाला येत नाही आहे. ठराविक ठिका वेळेला ठराविक औषधाचा होणारा जो परिणाम आहे तो निश्चितच चांगला आहे, परंतु कायरोप्रॅक्टिक यामध्ये अत्यल्प आपण म्हणजे कुठलंही औषधाचा साईड इफेक्ट न घेता शरीरावर आपल्या ज्या पद्धतीने ट्रीटमेंट करून घेतो आणि आपण कायरोप्रॅक्टिकमुळे लवकर निरोगी होतो, हे शंभर टक्के खरं आहे.
ह्या माध्यमातून तुम्ही रुग्णांना काय आव्हान करू इच्छिता?
सर्वांनी जसं आपण योगाचं आपल्याला महत्त्व आहे त्याच पद्धतीने कायरोप्रॅक्टिक सगळ्यांना योगामध्ये परफेक्ट होता येत नाही, तर त्या पद्धती कायरोप्रॅक्टिक हा आम्ही तुमच्यावर करतो आहे.
काय आम्ही प्रशिक्षित असलेले डॉक्टर कायरोप्रॅक्टिकची ट्रीटमेंट ही रुग्णावर करतो आहे आणि त्यामुळे तो पटकन बरा होतो. आणि योगाचं स्वतःला ते करावं लागतं आणि स्वतःचं परफेक्शन हे प्रत्येकाला शारीरिक व्यंगामुळे जमतंच असं नाही आहे. काय हा त्यामधला ड्रॉबॅक आहे. करता कायरोप्रॅक्टिक करून घेणं हे अतिशय उत्तम आहे. शब्द आहे आणि हा ग्रीक देशामध्ये असलेल्या थेरपीपासून एकोणावीसशे पाचपासून याची थेरपी सुरू झालेली आहे. आणि कायरोप्रॅक्टिक म्हणजे आपल्या सांध्यांची हाडांची जुळवाजुळव, म्हणजे त्याचा जो कुठे बाक आलेला असतो किंवा गॅप आलेला असतो, जसं गुडघ्यामध्ये गॅप तयार होतो आणि त्या ठिकाणी वंगण कमी होतं, सुकतं आणि त्याचे व्याधी निर्माण होतात. तर ज्या सांध्यामध्ये गॅप निर्माण होतो, सुकतं, त्या ठिकाणी आपल्याला कायरोप्रॅक्टिक केलं म्हणजे सांध्याची जुळवाजुळव केली की त्या ठिकाणचा तो व्याधी, त्या ठिकाणचं टॉक्झिन्स रिलीज होतं, विषद्रव्य निघून जातं आणि आपल्याला बरं वाटतं. हे जे दोन आहेत ना, हे पाय आहेत, हे दोन आहेत, हे हात आहेत, हे डोकं आणि बोट पूर्ण अवयव, अशा पद्धतीचं याचं शरीराची रचना. आणि त्यावर आता डायरेक्टली मी त्यांच्या जो दुखणा आहे त्या दुखणा आहे त्याच्यावर मी पॉईंट देऊन त्यांना त्या वेदना सहनच होऊ शकत नाही काय, तर त्यासाठी तो जो काही पार्ट आहे तर त्यांचे जे हात आणि पाय त्याला आपण पॉईंट दिल्यामुळे ते पूर्णतः संपूर्ण शरीरातून ते ॲटोमॅटिकली रिलीज होतात. आज त्यांना झोप ही शांत लागेल, उद्या सकाळी त्यांचं पोट साफ होईल व्यवस्थित. अशा पद्धतीचे हे हिलिंग झालं. अरे बाबा.
आता वेदना कमी आहे, तुम्हाला जाणवतो का?
थोडा कमी. तुम्ही असंच असं केलं तर थोडं बरं वाटतं. चला, thank you.
गेले दहा दिवस डायरियाने त्रस्त होतो. म्हणजे मी जसा गयेहून आलो, खाण्यापिण्यात फरक झाला असेल या समजुतीने मी चाल ढकल केली आणि बुद्धावर विश्वास, तिकडनं जे ज्ञान घेतलं थोडंफार, म्हटलं बघूया बुद्ध काय आपली परीक्षा घेतो. मन पण जरा सावटच असतं, म्हणून मी म्हटलं बघूया बुद्ध काय आपल्याला असंच मारतो औषधाशिवाय का जगवतो. या प्रमाणात मी पंधरा दिवस घालवले हो मूर्खासारखे. अर्थात ज्ञान पाहिजेच, विज्ञानाशिवाय प्रगती नाही, मूर्खासारखं वागून चालत नाही. तर मी पंधरा दिवस घालवले अंगावर आणि पाण्यासारखी धारणा मला. पाच वेळा मी संडासला जायचो. बायको कंटाळली, मुलं कंटाळले, अरे पप्पा चला डॉक्टरकडे चला. नाही म्हटलं, मी नाही जाणार, मी ती उप विपश्यना करेल. विपश्यना करता करता विपश्यना मन तर लागलं पाहिजे, मनच अस्वस्थ असल्यावर लागत नाही. आणि तशा प्रकारात मी जवळजवळ पंधरा दिवस घालवले. परवा आमच्याकडे परिहार डॉक्टर आहेत आमचे कांबळे साहेब, गेलो, त्यांनी मला सलाईन लावलं मस्त, ते काय मल्टीनॅशनल काय ते टॉनिक वगैरे टाकलं आणि थोडासा फरक पडला. परवाची गोष्ट, त्यांच्या गोळ्या मला आता चालू आहेत आणि गोळ्या चालू, थोडासा फरक पडला. नंतर इकडे मला हा निरोप आला, इकडे यायला पाहिजे. आणि तायडे साहेबांचं जे हिलिंगवर जरा मला आवडत होतं म्हणून मी आलो आलो आणि इकडे तर अगदी चकितच झालो की विज्ञान हे किती श्रेष्ठ असतं आणि तोच तो बुद्धांचा धर्म आहे. त्याने विज्ञानावरच तर आपल्याला प्रगती करायला लावली. अंधश्रद्धेवर विश्वास ठेवून तुम्ही खड्ड्यात जाताय. इथे सगळी आपलीच मंडळी म्हणून बुद्ध आपल्याला माहिती आहे, बाबासाहेबही माहिती आहे, अंधश्रद्धाही माहिती आहे. खरं म्हणजे इतर समाजाने इथे यायला पाहिजे.
नाव काय तुमचं?
नागनाथ सोरटे.
नागनाथ भीमराव सोरटे, राहणार पारसिक नगर, खारेगाव, कळवा. माझे पायाला, हाताला मुंग्या येते, पाय सुजतात माझे, पाय वगैरे सुजतात माझे आणि त्रास होतो. आत्ता जरा थोडं ट्रीटमेंट केल्यामुळं थोडं पायाला मुंग्या यायच्या थोडं कम झालेलं आहे आणि हात वगैरे जरा दुखत होते, ते लूज झाला आणि नॉर्मल झालं.
अच्छा, किती किती दिवसापासून हा त्रास आहे तुम्हाला?
हा मला खूप दिवसापासून त्रास आहे आणि आता हे बोटं वगैरे हाताचे दुखायचे, आता हे पंधरा दिवसापासून त्रास चालू झाला.
ठीक.